अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
पातळीवर आले त्याला मार्गस्थ लावण्याचा प्रयत्न केला. परवा देखील ज्यावेळी अतिवृष्टी झाली त्यावेळी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटून चंदगडपासून सुरुवात करा म्हणून सांगितलं. हे पंचनामे शेतीचे पंचनामे असतील, हे शेतीचे पंचनामे ताबडतोब त्या ठिकाणी करण्यासंदर्भातल्या सूचना दिल्या. आणि म्हणून जे प्रश्न या तालुक्याचे, म्हणजे तुम्ही आत्ता म्हणलं तसं रस्त्याचा प्रश्न असू दे, रेल्वेच्या कनेक्टिव्हिटीचा प्रश्न असू दे किंवा न्यायालयीन इमारतीसाठी लावण्याचा विषय प्रामुख्यानं त्या ठिकाणी असेल, काही धनगरवाड्यांवर लाईटची व्यवस्था करण्यासंदर्भात मधल्या काळात मी कल जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगितलं. वन हक्काची बैठक आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्यावर घेतली. चंदगड असू दे किंवा या तालुक्यातले वन हक्काच्या जमिनीचे प्रश्न अनेक प्रलंबित आहेत, त्याची बैठक आम्ही घेतली. आणि म्हणून जे प्रश्न आहेत जे येतील माझ्याकडं आणि किंवा आम्हाला कानावर येतील ते सोडवायचा प्रयत्न आमचा प्रामाणिक. काँग्रेसचे लोक, समविचारी लोक, आम्ही मागच्या वेळी महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक प्रामुख्यानं लढवली. आता सुद्धा शेवटी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काँग्रेस म्हणून आम्ही लढणारच आहे, परंतु आमच्याबरोबर जे एकत्र येतील महाविकास आघाडी म्हणून आम्हाला जिथं शक्य आहे तिथं युती करून या निवडणुका आम्ही जिल्ह्यात लढण्याचा आपल्या जिल्ह्यात. त्यामुळं प्रत्येक निवडणुकीचे समीकरण बदलत राहतात जिल्ह्याच्या राजकारणात आपण बघतो, परंतु जे लोकसभेला समीकरण होतं तेच जिल्हा परिषदला आणि नगरपंचायतला राहील. तरी या संदर्भात पूर व्यवस्थापनाची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. मी तो विषय मांडला होता आणि इथले आमदार शिवाजी पाटील आहेत त्यांनी तो विषय मांडला होता की पुराच्या संदर्भात गाळ काढण्याचा विषय असू दे किंवा येणारं पुराचं पाणी त्याचा परिणाम त्या ठिकाणी असू दे, याच्यावर सरकारनं आता धोरण तयार केलेलं आहे. काल सुद्धा आमची बावनकुळे साहेबांच्यावर एक बैठक होती, त्यामध्ये हा गाळ काढणं, त्यातली वाळू घरकुलांना वापरणं अशा पद्धतीचा निर्णय शासन घेणार. आमची शासनाला विनंती अशी, ताबडतोबीनं या गाळ काढण्याच्या उपक्रमाला निधी द्यावा. ताबडतोबीनं पुराच्या फटक्यातून तुम्ही हजारो कोटी रुपये देता, म्हणजे पूर आल्यानंतर नुकसान भरपाई म्हणून ताबडतोब आपण दहा हजार रुपये स्थलांतराला देतो, त्याचे पंचनामे करतो, त्या घराचं नुकसान झाले त्याला पैसे देतो. आता आमचे शे पाचशे हजार कोटी रुपये प्रत्येक पुराच्या मागे जातात, त्याच्यापेक्षा जास्त जातात, त्यातलेच पैसे वाचतील जर हे पैसे तुम्ही खर्च केले आणि उपाययोजना केल्या. परंतु सरकारनं त्यात लक्ष घातलं पाहिजे आणि प्रायोरिटी सरकारनं त्याला दिली पाहिजे अशी आमची अपेक्षा असते. तरी खासदार निवडणुकीनंतर सुद्धा आणि निवडणुकीत सुद्धा आदरणीय खासदार शाहू महाराजांनी सांगितलेलं आहे की या रस्त्यासंदर्भातचा विषय असू दे किंवा आपल्या रेल्वेचा विषय असू दे, या दोन्ही विषयामध्ये आम्ही प्राधान्य क्रमांक देऊ. आम्ही तरी शासनाकडे, कारण की हा स्टेट हायवे आहे, त्या स्टेट हायवे संदर्भात शासनाकडे आम्ही पाठपुरावा करू. रेल्वेच्या संदर्भात लवकरच आता केंद्राचं अधिवेशन होतं, त्यावेळी आदरणीय महाराजांनी आम्ही सगळे जाऊन केंद्रीय मंत्र्यांना भेटू आणि विनंती करू, कारण की ही कनेक्टिव्हिटी वाढल्याशिवाय चंदगडच्या विकासाला चालना मिळणार नाही. चंदगडचा विकास करण्यासाठी, आर्थिक अजून सक्षम करण्यासाठी ह्याची कनेक्टिव्हिटी वाढवणं हे महत्त्वाचं आहे.
लोकसभेच्या प्रचार.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.